ताई, घटस्थापना होते उद्या आणि दसरा मेळाव्याची उत्सुकता सगळ्यांनाच आहे. कशी तयारी सुरू आहे, काय आवाहन करा?
हो, उद्या घटस्थापना आहे. मी स्वतः रेणुका मातेच्या दर्शनाला माहूरला जाणार आहे आणि तिथून मी परत मी आठ दिवस झाले प इकडेच आहे बीड जिल्ह्यामध्ये. अ, दसऱ्याची तयारी लोकच करतात, मला फक्त जाऊन भाषण द्यायचं आहे. अ, लोकांचा प्रत्येक गावातनं फोन येत आहेत. जालन्यामधनं जास्त उत्साह यावेळी, पालकमंत्री आहे, बुलढाण्याकडनं, वाशिमकडनं, अमरावतीकडनं, नाशिककडनं खूप लोकांचे फोन येत आहेत, मुंबई, पनवेल, सगळीकडनं. आणि लोक म्हणतात आम्ही तयारी झाली, आम्ही गावातून पट्टी केली आहे, चाळीस गाड्या निघत आहेत, पाच हजार लोक येणार आहेत, चार हजार या पंचक्रोशीतून, याच्या म्हणजे इतका उत्साहाने लोकांचे निरोप येत आहेत. दसरा हा आमचा पूर्वपार परंपरा आहे. पंचवीस वर्ष दसरा मेळावा मी स्वतः बघते, सोळा सतरा वर्ष झाले मी स्वतः जाते आणि दहा अकरा वर्ष झाले तर मी स्वतःच घेते भगवान भक्तीगडावर. आणि हा मेळावा पूर्वपार चालत आला आहे, की आत्ताच्या परिस्थितीतला मेळावा असं नाही, तो आमचा परंपरा आहे आणि त्याला सर्व जाती धर्माचे लोक नेहमी येतात, ते येत राहतील. आणि त्या सगळ्यांना तुमच्या निमित्ताने आव्हान करते की आपण मोठ्या संख्येने या.
ताई, बीड जिल्ह्यात जर बघितलं तर आपण गेल्या काही दिवसात ओबीसी आणि मराठा आरक्षणावरून वाद होत आहेत, बॅनर्स लावले जात आहेत, त्या ठिकाणी त्या बॅनर्सला काळं देखील फासले जात आहे, फाडले जात आहेत. काय आवाहन कराल जनतेत?
काही आव्हान माझं नेहमीच शांततेचं आव्हान असतं आणि मला असं चित्र ब मी बघत नाही. मी हा बघते की जे मी आता मागच्या दोन वर्षामध्ये आता चित्र कसं आहे, प्रत्येकजण हा स्वतःच्या हक्कासाठी लढत असतो. एकाला हक्क पाहिजे म्हणून लढतो, दुसरा आपल्या हक्कात भागीदार म्हणून लढतो. ते त्यांचे हक्क आहेत, ते त्यांचे अधिकार आहेत. परंतु एक सामाजिक वीण इथली विस्कटली नाही जावी हे आमची जबाबदारी आहे, आमचं दायित्व आहे. म्हणजे मी मी असा विचार करते, आधुनिक काळातले राज्यकर्ते हे राजा असतात त्या पाच वर्षाचे, आणि त्या त्यांनी ते राजासारखं मन ठेवलं पाहिजे, सर्व समाजस्वेषक त्यांचं धोरण असलं पाहिजे. त्यामुळे मला वाटतं की माझी जी भूमिका आहे ती मी वेळोवेळी स्पष्ट मांडली आहे. समाज एकमेकांच्या अंगावर न घालता आपण कसं याच्यातून मार्ग काढता येईल असा प्रयत्न दोन्ही कमिट्या करतात, ओबीसी आणि मराठा आरक्षणाची. ओबीसी कमिटीसुद्धा त्यांच्या हक्कांवर बोलत आहे. तर ह्या सगळ्या विषयांवर हळूहळू हळूहळू विषय स्थिरावतील असं वाटतं.
ताई, हैदराबाद गॅझेट मराठा समाजासाठी लागू केलं, त्यानंतर आता बंजारा आणि धनगर समाजाला देखील हे गॅझेट लागू करावं आणि एस टीतून आरक्षण द्यावं अशी मागणी होते.
त्याच्यावर मी ऑलरेडी व्यक्त झाले. साहजिक आहे, एका समाजाची मागणी असेल गॅजेट लागू करायची तर त्यातले दुसरे समाज म्हणतात आमचंही गॅजेट लागा. पण काही विषय हे केंद्राकडे आहेत, काही विषय हे राज्याकडे आहेत. म्हणून मी नेहमी सांगते, संविधानाच्या चौकटीतलं आरक्षण द्यावं, सामाजिक मागला मागासलेपण गृहीत धरून मग आरक्षणाचा विषय हाताळावा. जे ऑलरेडी वर्षानुवर्ष आहेत, त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहेत, जुन्या नोंदी आहेत, त्यांच्याविषयी काहीच म्हणणं नाही आहे. त्यामुळे आरक्षणाच्या बाबतीमध्ये संविधानाच्या चौकटीतलं आरक्षण मिळावं, ज्याला पाहिजे त्याला मिळावं.
ताई, एक प्रश्न.